विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत असताना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. मनसे उमेदवार दिलीप धोत्रे यांना दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. याबाबत त्यांनी सोलापूर व्हायरलशी बोलताना सांगितले, दिलीप धोत्रे यांनी 2009 2022ची पुनरावृत्ती होणार नाही. विविध समाज घटकातील नागरिकांचा पाठिंबा मिळत असल्याने ही लढत गरीब विरुद्ध श्रीमंत अशी होत आहे. यामुळे 25 ते 30 मतांच्या लीडने विजय निश्चित असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur Viral news channel. सामर्थ्य संवादाचे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर प्रचार हा अंतिम टप्प्यात आला आहे. जो तो नेता त्याच्या परीने मोठ्या राज्यसभा, मोठ्या सभा घेत आहेत. प्रचाराची रणधुमाळी जवळपास संपत आलेली आहे. अवघा 4 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील मनसेने धूमधडाका प्रचाराचा लावलेला आहे. अनेक जण त्यांच्या संपर्कात आहेत, अनेक जणांनी पाठिंबा दिलाय, तर काही जण त्यांच्यात पक्षप्रवेश करत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, अनेक जण तुमच्या सोबत आहेत, पाठिंबा देत आहेत, तुमच्या विचारावर प्रेरित होऊन काय वाटतं?
नाही, या ठिकाणी जनतेच्या पूर्ण लक्षात आले, पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनता शून्य आहे आणि जनतेच्या लक्षात आलेलं आहे की आतापर्यंत भारतीय जनता पार्टी असेल, दोन्ही राष्ट्रवादी असतील, दोन्ही शिवसेना असतील, काँग्रेस असेल, या लोकांनी काही काम केलेलं नाही. आणि या ठिकाणी या मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभारलेले आहेत तर सगळ्यात सरस असा मी उमेदवार आहे, कारण मी 24 तास जनतेच्या कामात असतो, जनतेची कामं करतो, लोकांच्या संपर्कात असतो, त्यामुळे जनतेच्या माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे विविध पक्षातील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, समाजसेवक असतील, विविध सामाजिक संघटना असतील, हे सर्व लोक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वयंप्रेरित होऊन या ठिकाणी मला पाठिंबा देत आहेत.
एकीकडे तुम्ही प्रत्येक कॉर्नर सभेमध्ये गरिबाचा मुलगा म्हणून समोर जात आहे, ही लढाई गरिबाचे विशेष प्रस्थापितांची आहे असं तुम्ही सांगत आहे. त्या पार्श्वभूमीवर सामोर जात असताना तुम्हाला आव्हान वगैरे काय वाटतंय का?
नाही नाही, कुणाचंही आव्हान नाही, कारण कुणी काय कसल्याही प्रकारचं या ठिकाणी काम केलेलं नाही, त्यामुळे माझ्यासमोर कुठलंही आणि कसलंही आव्हान नाही. मी काम करणारा माणूस आहे. संपूर्ण पंढरपूर शहर तालुक्याला मंगळवेढा मतदारसंघात सगळ्या जनतेला माहित आहे की दिलीप धोत्रे हा काम करणारा माणूस आहे. मी गरीबाचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे, त्यामुळे गरिबी काय असते मी जवळ बघितलेली आहे. त्यामुळे या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचा विकास करण्यासाठी, या ठिकाणची गरिबी बेरोजगारी दूर करण्यासाठी, इथल्या महिला माता भगिनींच्या हाताला काम देण्यासाठी, यासाठी ही निवडणूक लढवतोय. आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. ही निवडणूक आता गरिबाच्या विरुद्ध श्रीमंतांची निवडणूक झालेली आहे. त्यामुळे सगळी गरीब जनता एकवटलेली आहे आणि ती निश्चितपणे या निवडणुकीमध्ये मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
एकीकडे आता तुम्ही ज्या समोर जनतेसमोर जात आहात, दुसरीकडे भावनिक वातावरण तयार केलं जाते. 2009 ची पुनरावृत्ती होईल असं बोललं जाते, तर आवताडेंकडून 2022 ची पुनरावृत्ती होईल असे दावे प्रतिदावे केले जात आहेत. आता त्यामधून एक मनसे म्हणून तुम्हाला काय वाटतं?
2009 2022 नाही, हे 2024 आहे आणि 2024 मध्ये मनसेच्या माध्यमातून पुनरावृत्ती होणार आहे. या ठिकाणी रेल्वे इंजिनच्या माध्यमातून या ठिकाणी माझा विजय होणार आहे. त्यामुळे 2009 काय आणि 2022 काय, ही त्यांची दिवा स्वप्न आहेत. निश्चितपणे ही जनता मला या ठिकाणी निवडून देईल याची मला खात्री आहे.
तुम्ही सडेतोड आवताडेंवर टीका करत आहात, विकास कामावर बोलत आहात. 3000चे विकास कामं असतील, 3000 कोटीचे विकास कामं त्यांनी साड्या वाटप केलेले आहेत, या सर्व गोष्टीवर तुम्ही त्यांच्यावर सडेतोड टीका करता. मात्र तरी देखील पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात असं बोललं जाते विठ्ठल परिवारामधून की दिलीप धोत्रे ह्या आवताडेची बी टीम आहे. याबद्दल तुम्ही काय खुलासा करा?
याच्यामध्ये बी टीम कोण आहे, सी टीम कोण आहे, कोण कोणाच्या वळचणीला जाऊन बसलो, कोण कोणाच्या दारात जाऊन बसलं, कोणी कुणाबरोबर आतनं लागेबांधे केले, हे सगळ्या पंढरपूरच्या जनतेला माहित आहे. त्यामुळे मी कोण काय म्हणतोय ह्याच्यापेक्षा दिलीप धोत्रेचं काम बोलतोय. दिलीप धोत्रेंनी पंढरपूर शहरासाठी, या तालुक्यासाठी, मंगळवारसाठी काय काम केलं हे सगळ्या जनतेला माहित आहे. त्यामुळे कोण काय बोलतोय ह्याच्यापेक्षा जनतेला माहित आहे की दिलीप बापू धोत्रे काम करणारा माणूस आहे. त्यामुळे निश्चितपणे ते सगळे लोक माझ्या पाठीशी उभे राहतील याची मला खात्री आहे.
तुमच्याकडे एकही मास लीडर नाही, तुम्ही स्वतः जनतेमध्ये मिसळता, मग तुम्हाला म्हणजे विजयाची खात्री आहे तुम्हाला?
तर मी स्वतःच मास लीडर आहे. जनतेने माझी उमेदवारी दिलेली आहे. माझी उमेदवारी जनतेत आलेली आहे. सर्वसामान्य लोकातून, गोरगरीब लोकातून माझी उमेदवारी पुढे आली आहे. ही सगळी जनता माझ्याबरोबर आहे. त्यामुळे मला कुठल्या लीडरची गरज नाही.
तुम्हाला विश्वास आहे?
100% विश्वास आहे.
अंदाजे किती मताधिक्याने तुमचा विजय?
तर या ठिकाणी मी याच्या अगोदर सांगितलं की मग 25,000 पेक्षा जास्त मताधिक्य आहे, माझा विजय निश्चित आहे.
25,000 पेक्षा जास्त.
येस.
एकंदरीतच त्यांनी ज्या पद्धतीने प्रचाराचा धूमधडाका लावला आहे, जनतेचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे आणि सर्व कार्यकर्ते असतील, ही लढाई गरीब वर्सेस प्रस्थापित म्हणून त्यांनी आता सांगितलेलं आहे की जवळपास 25,000 मतांनी त्यांचा विजय निश्चित असल्याचं त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलशी बोलताना सांगितलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारी सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.